Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. आपण इथे आज नावाची नथ कशी करायची याचा व्हिडिओ बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. खूप छान असं डिटेलमध्ये आपण इथे शेअर केलेला आहे. खूप छान छान असे फिनिशिंगबद्दल इथे आपण छान गोष्टी, टेक्निक्स इथे शेअर करणार आहोत. तर इथे मी रेड कलरचे ड्रॉप शेपचे क्रिस्टल घेतलेले आहेत आठ एम एमचे. त्यानंतर रेड आणि ग्रीन कलरचे सर्कलमध्ये सहा एम एमचे क्रिस्टल घेतलेत, एक एम एमचे गोल्डन बीड्स, तीन एम एमचे गोल्डन बीड्स, त्यानंतर अठरा केजची तार आणि इथे आपण सव्वीस किंवा अठ्ठावीस केजची तार घेणार आहोत स्प्रिंगसाठी. आणि हे आपण नाव घेतलेलं आहे इथे, तर हे खूप छान असं गोल्डन प्लेटमध्ये नाव आहे. सो हे छान देखील राहतं. आपण जर कॉपर बेस घेतलं तर ब्लॅक पडू शकतो, त्याच्यामुळे हे घ्यावं नेहमी. त्यानंतर झिरो पॉईंट तीन एम एमची तार आपण इथे घेणार आहोत आणि आपण आपले इथे मणी घेणार आहोत पाच एम एमचे. तर आता पकडणी बघा, आपल्याला स्टार्टिंगला हे असं माप घ्यायचं आहे. नेहमी असं घेतलं तर ते तुम्हाला इझी होतं. आणि त्याच्यानंतर आपण आपल्या पकडणी ते कट करून घेणार आहोत. आणि मी क्रिस्टल ऑलरेडी टाकलेला आहे, ड्रॉप शेप उलटा टाकलेला आहे मी. आणि झिरो पॉईंट तीन एम एमची तार इथे मी टर्न करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला आपले जे की व्हाईट बीड्स आहेत, मणी आहेत, जे पाच एम एमचे आहेत, इथे मी ते यूज करणार आहेत. आणि त्याच्यावरती आपले एक एम एमचे गोल्डन बीड्स मी इथे यूज करणार आहे. तर पहिल्यांदा आपण त्याच्यावरती बघा व्हाईट बीड्स घेणार आहोत आणि त्याच्यावरती आपले हे एक एम एमचे गोल्डन बीड्स घेणार आहोत. आपण इथे खूप छान असं पद्धतीने इथे व्हिडिओ शूट केलेला आहे, छान डिटेलमध्ये माहिती होणार आहे इथे. काहींना फिनिशिंगचा प्रॉब्लेम होतो, तर काहींची तारा दिसणं किंवा अदर गोष्टी ज्या की नथमध्ये इम्पॉर्टंट आहेत त्या इथे मी तुम्हाला आत्ता शेअर करते. तर आपण आधी व्हाईट मणी टाकला, त्याच्यानंतर आपण इथे गोल्डन बीड्स टाकलेला आहे. आणि व्हाईट मणी लॉक करण्यासाठी आपल्याला गोल्डन बीड साईडला करून आपल्याला ही तार व्हाईटमध्ये टाकायची आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर मी जो रेड क्रिस्टल आहे आपला तो लॉक केलेला नाही आहे, कारण की तो ऑलरेडी आठ एम एमचा आहे. आणि तारमध्ये जेव्हा आपण पास करतो तेव्हा आपण झिरो पॉईंट तीन एम एमच्या तारेने पण पास करू शकतो. बट असं होईल की जरासे रॅशेस क्रॅशेस येऊ शकतात, त्याच्यामुळे मी तो तसाच ठेवलेला आहे. तर त्याचं असं काही नाही आहे, आपण त्याला नंतर देखील लॉक करू शकतो. जसं की आपण साध्या क्रिस्टल नथ करतो तेव्हा क्रिस्टल आपण नंतरच टाकतो, पण हा ड्रॉप शेप आहे आणि हा आपल्या बेस तारेमध्ये जो जात जात आहे तर आपण त्याला तो टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता असं करायचं आहे की आपल्याला पूर्ण क्रिस्टलच्या साईडने आपले व्हाईट मणींचं सर्कल करायचं आहे. तर ते किती करायचं आहे हे आपल्याला तेव्हा कळेल जेव्हा आपण याचं माप घेऊ. तर माप घेण्यासाठी आपल्याला आधी काय करायचं आहे, तर माप घेण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला ही प्रोसेस पूर्ण कंप्लीट करायची आहे. त्याच्यानंतर एंडिंगला जसं की सात ते आठ मणी झाल्यावरती आपण माप घेऊ शकतो. जर एक्स्ट्रा हवं असतील तर आपण ते इथं घेऊ शकतो. तर आत्ता आपण तीच प्रोसेस करत आहोत.
तर आपण इथे व्हाईट मणी गोल्डन बीड्स टाकत आहोत. तर तार ओढताना जेव्हा आपण तार ओढतो तेव्हा व्हाईट मण्यांमध्ये जो गॅप राहतो तो गॅप कसा दूर करायचा. तुम्ही जर इथं पाहिलं असेल तर माझं व्हाईट मणी मी अंगठ्यामध्ये पकडला आहे, तर तो व्हाईट मणी नुसता मी पकडला नाही आहे, तर त्याच्या आधीचा जो व्हाईट मणी आहे त्याच्यासोबत मी दुसरा मणी पकडला आहे, जेणेकरून तारांमध्ये गॅप राहणार नाही. जर तारांमध्ये गॅप राहिला तर तुम्हाला काय करायचं आहे, तर गोल्डन बीड्स जो आपण लॉक करतो तो असा नखामध्ये पकडायचा आहे, जसं की आत्ता तुम्ही एक छोटासा इथे पाहिला असेल, आणि व्हाईट मणी आणि दुसरा व्हाईट मणी एकमेकांना असे ओढून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यांच्यातला गॅप हे कमी होतो. आणि जरी राहिला तरी तुम्ही जेव्हा नंतर लॉकिंग प्रोसेस येते त्यावेळेस ते बीड्स जवळ येऊ शकतात. सो काही असा प्रॉब्लेम नाही आहे की गॅप्स खूप राहतो. फक्त एवढंच आहे की जेव्हा तुम्ही गोल्डन तार गोल्डन बीड्स लॉक कराल तेव्हा तार दिसून देऊ नये. तर त्याच्यानंतर इथे माप घेतलेलं आहे बघा मी. सो हे माप असं दिसणार आहे. तर हे माप परफेक्ट झालेलं आहे. आपले बीड्स हे बरोबर आपल्या क्रिस्टलच्या साईडने बसलेले आहेत. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे, आपल्याला ही तार आहे ती बेस तारेवरती गुंडाळायची आहे, म्हणजे आपल्या अठरा केजच्या तारेवरती आपली झिरो पॉईंट तीन एम एमची तार गुंडाळून इथे घ्यायची आहे. तर गुंडाळताना थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, तर आपल्याला थोडेसे बीड्स असे थोडे साईडला पकडून किंवा साईडला करून आपल्याला ही तार एकदम टाईटमध्ये टर्न करायची आहे. आणि नंतर तुम्ही हे मणी आहेत ते व्यवस्थित असे सपसपीत इथे करू शकता, ते व्यवस्थित होतातच, त्यात काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, तर हे मणी आणि आपला जो क्रिस्टल आहे जो की आपण लॉक केलेला नाही आहे तो लॉक कसा करायचा, तर तो खूप इझी आहे. आपल्याला आपली झिरो पॉईंट तीन एम एमची तार ही एक आणि दोन मणी पकडून अशा पद्धतीने टर्न करायची आहे. सेम आपल्याला अपोजिट साईडला करायची आहे. तुम्ही जर सिक्वेन्सनी खाली आलात वन टू थ्री फोर करत तरीही चांगलं आहे, किंवा असं तुम्ही झिगझॅगमध्ये गेलात तरी तुम्हाला इझी होईल. जसं तुम्हाला प्रॅक्टिस जमेल, तुमची जी प्रॅक्टिस झाली असेल त्यानुसार तुम्ही हे करू शकता. आणि जर तुम्ही स्टार्टिंगला करत असाल तर वन बाय वन जावा तुम्ही. आणि याचे व्हिडिओ मी आधी अपलोड केलेले आहेत, त्याच्यामध्ये वेगळी टेक्निक केली आहे, सो ते तुम्ही बघू शकता जर कोणी स्टार्टिंगला नथ करत असेल तर. तुम्ही तर पाहिलं असेल तार एकदम मी छान पद्धतीने टाईटली ओढलेली आहे. जेवढी आपण टाईट ओढू तेवढा हा जो क्रिस्टल आहे जो की आधांतरी आहे तो आपला टाईट बसेल आणि आपले बीड्स मणी सगळे एकसाथ क्रिस्टलसोबत अटॅच होऊन जातील बेस तारेवरती. तर इथे बघा मी व्यवस्थित सगळीकडनं चेक करत आहे की सगळं व्यवस्थित झालं आहे का. आणि इथे आपली ही प्रोसेस कंप्लीट होत आहे. त्याच्यानंतर आपण आपल्या नेक्स्ट प्रोसेसला इथं सुरुवात करणार आहोत. तर तार इथे टर्न करून घ्यायची आहे एंडिंगला. एंडिंगला देखील मी सर्कल पुन्हा एकदा मारला आहे. तार आपण इथे टर्न करायची आहे. आणि आता आपण याच्यानंतर आपले जे की तीन एम एमचे गोल्डन बीड्स आहेत ते आपण इथे यूज करणार आहोत आपल्या क्रिस्टलच्या वरती. थोडेसे मोठे दिसावे त्यासाठी आपण तीन एम एमचे यूज करणार आहोत. जसे हवे तसे आपण इथे एक एम एमचे देखील यूज करू शकतो, बट एक एम एमचे यूज केलं तर आपल्याला जे स्प्रिंग आहे ती त्याच्यावरती लावली तर एक एम एमचे गोल्डन बीड्स हे दिसणार नाहीत. तर त्यामागचं हे रिझन आहे की आपण इथे तीन एम एमचे गोल्डन बीड्स घेणार आहोत. तर तीन एम एमचे गोल्डन बीड्स किती घ्यायचे आहेत, तर आपल्याला हे माप करायचं आहे जे की आपल्या रेड क्रिस्टलवरती ते येणार आहे.
तर इथे आपण माप घेतलेलं आहे गोल्डन बीड्सचं, जे की तीन एम एमचे आहेत, ते अशा पद्धतीने माप घ्यायचं आहे. त्यानंतर इथे दोन्ही साईडचे गोल्डन बीड्स फर्स्ट आणि लास्ट पकडून आपल्याला तार अशी टर्न करायची आहे. टर्न केल्यामुळं काय होतं की त्याला एक लॉक प्रोसेसिंग भेटते आणि आपण जेव्हा पुढची प्रोसेस करू तेव्हा आपले गोल्डन बीड्स हालत नाहीत. तर आपण याच्यामध्ये खूप छान डिटेलिंग शेअर केलेलं आहे. जर कुणाला अजून डिटेलमध्ये नथ बघायची असेल तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघावा, कारण की याच्यामध्ये आपण छान असं गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या की फिनिशिंगसाठी इम्पॉर्टंट आहेत इथे आपल्याला. तर याच्यानंतर काय करायचं आहे, तर आपल्याला आपली जी तीन एम एम तीन एम एमची तार आहे ती आपल्याला गोल्डन बीड्सचे जे गॅप्स आहेत त्याच्यामध्ये टाकायची आहे अशा पद्धतीने. आणि जेव्हा आपण तार ओढतो तेव्हा ती मागाशी जेव्हा आपण जी की तार आपल्या बीड्सवर आपण टाकली, व्हाईट मण्यांवर टाकली, त्या मण्यांच्या झिगझॅगमधून किंवा त्या गॅप्समधून, तारांच्या गॅप्समधून आपल्याला ही तार काढायची आहे. तार काढताना अशी काढा की दोन मणी आपोआप त्याच्यामध्ये लॉक होऊन जातील, कारण की आपण जर प्रत्येक मणी वाईज लॉक केली तर आपली तार पण जास्त जाते आणि थोडासा वेळही लागतो. इम्पॉर्टंट ही गोष्ट आहे की आपली जे की गोल्डन बीड्स आहेत ते लॉक होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण ते दोन ते तीन मण्यानंतर टाकले किंवा एकदम चार पाच वेळेस तरीही ते पॅक होऊन जातात. पूर्ण सर्कलमध्ये ड्रॉप शेपचं सर्कल आहे आपलं हे. तर आता हे बघा, मी आता या साईडला आलेलं आहे. आता हे पूर्ण कंप्लीट केलेली आहे प्रोसेस मी. आणि एंडिंगला आल्यावरती आपल्याला नेहमी प्रत्येक डिझाईन झाल्यावरती बेस तारेवरती सर्कल करायचं आहे, जेणेकरून आपण आपली नेक्स्ट डिझाईन इथे स्टार्ट करू शकतो या प्रोसेसमध्ये. तर हे बघा, खूप छान असा हा व्हिडिओ मी इथे केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. छान छान छोटे छोटे डिटेल्स इथे आहेत, तर त्या तुम्ही जर ट्राय केलं तर तुमची नथ नक्की छान होईल, फिनिशिंगमध्ये छान होईल. जर तुम्ही स्टार्टिंगला करत असाल तर खूप छानच होईल तुमची नथ. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, तर आपण जे स्प्रिंग आपण मी मगाशी जसं म्हणलं की मी इथे सव्वीस किंवा अठ्ठावीस केज तार यूज केलेली आहे स्प्रिंगसाठी. स्प्रिंग आपण कशावर केलेली आहे तर सूर्यनथीचे जे रॉड असतात त्याच्यावरती जस्ट आपण स्प्रिंग तयार करून घेतलेले आहे. खूप इझी आहे, त्याच्यामुळे त्याची प्रोसेस तुम्हाला कळेलच की स्प्रिंग आपण फक्त सूर्यनथीच्या रॉडवरती टर्न केलेले आहे. तर टर्न किती केलेले आहे तर त्याचं माप असं असणार आहे की जे की आपलं क्रिस्टल आहे, क्रिस्टलच्या वरती हा सर्कल येणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे माप घेऊन बघणार आहोत. हे माप मी दोन तीन वेळा घेतलेलं होतं आणि त्यानुसार मी इथे कट करून घेतलेलं आहे पुन्हा एकदा, कारण की थोडं जास्त वाटत होतं मला. तर हे माप बघा असं बसणार आहे क्रिस्टलच्या वरती. तर ते परफेक्ट इथं आहे. मी दोन वेळा कट केलेलं आहे, एक्स्ट्रा तार झाली म्हणून यासाठी. आता आपल्याला हे काय करायचं आहे तर आपल्याला झिरो पॉईंट तीन एम एमच्या तारेमध्ये ही स्प्रिंग टाकून घ्यायची आहे.
तर ही स्प्रिंग बघा, आता आपण झिरो पॉईंट तीन एम एम तारेमधून पास करणार आहोत अशा पद्धतीने स्ट्रेटली पुढे आणि ती लॉक कशी करायची हे देखील आपण आता इथे बघणार आहोत. तर हे बघा, आधी तर मी व्यवस्थित टाकत आहे. याच्यामध्ये आपली तार थोडीशी खराब झाली आहे, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागेल. सो ते प्रॉपर आपण इथे टाकून घेणार आहोत. वरच्या साईडने टोक व्यवस्थित आणणार आहोत. तार हे झाली असेल थोडीशी आपण कट करू शकतो. फक्त कसं न नथ मोठी असेल तर आपल्याला थोडी तारसुद्धा इम्पॉर्टंट असते इथे, त्याच्यामुळे टाकताना मी ती व्यवस्थित टाकत आहे. तेही मी तुम्हाला इथे दाखवलं आहे व्हिडिओमध्ये. याचं माप आपण घेऊनच ही प्रोसेस केली आहे. माप न घेता जर आपण ही प्रोसेस केली तर थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो. तार जास्त दिसले तर ते व्यवस्थित मॅच होणार नाही आपल्या नथीला, त्याच्यामुळे माप घेणं गरजेचं आहे. तर इथे तार मी टाकून घेतलेली आहे. आता ही लॉक कशी करायची आपण इथे बघणार आहोत. तर स्प्रिंग देखील आपण इथे जसं की गोल्डन बीड्स लॉक केले तसेच झिगझॅगमध्येच सॉरी टर्निंगमध्ये करायची आहे. तर स्प्रिंग फर्स्ट आणि लास्ट पॉईंट पकडायचा आहे नखामध्ये आणि इथे तार टर्न करायची आहे दोन ते तीन वेळा, जेणेकरून ती एक लॉक होईल आणि आपल्याला लॉकिंगची प्रोसेस आहे ती इथे करताना इझी होईल. तर आता हे बघा, इथे टर्न झालेला आहे. खूप छान असा रेड क्रिस्टल आपल्याला दिसत आहे, एकदम छोटासा, एकदम छान पॉईंटमध्ये आपले गोल्डन बीड्स पण दिसत आहेत जे की तीन एम एमचे आहेत. आणि ही लॉकिंग प्रोसेस कशी असणार आहे, तर तार टाकताना आपल्याला गोल्डन बीड्स आणि व्हाईट बीड्सच्या मधोमधून ही तार येणं गरजेचं आहे. सेम पद्धतीने आपल्याला जायचं आहे पुढं, पूर्ण सर्कल आपल्याला इथे कंप्लीट करायचं आहे. आपण राईट टू लेफ्टमध्ये टर्नमध्ये येणार आहोत एंडिंग पार्टमध्ये आणि इथे आपली ही डिझाईन जो की फर्स्ट पॅच आहे तो कंप्लीट इथे करणार आहोत आपण. तर नावाची नथ हा व्हिडिओ आपण पूर्ण शूट केलेला आहे, छान पद्धतीने डिटेलिंग सांगितलेलं आहे. सेकंड आणि थर्ड पार्टची डिझाईनही थोडीशी वेगळी आहे, ट्रिकी आहे, त्याच्यामुळे आपण असं करणार आहोत की हा व्हिडिओ आपण दोन पार्टमध्ये इथं शेअर करणार आहोत. तर सेकंड पार्टमध्ये तुम्हाला कळेल की आपण नाव कसं जोडलेलं आहे, त्यानंतर मधली डिझाईन आहे किंवा जो एंडिंग पार्ट आहे, एंडिंग लूप आहे, टाईट नथ कशी बसते, नाव कसं जॉईन करायचं, तारा कुठं दिसू नयेत, हे देखील आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघणार आहोत. तर नेक्स्ट पार्ट पण मी लवकर अपलोड करणार आहे, तुम्ही तोपर्यंत हा पार्ट नक्की बघा. तर आपली ही प्रोसेस इथं झालेली आहे, तुम्ही बघत असाल आपलं हाफ सर्कल झालं आहे. त्याच्यानंतर इथे मी पूर्ण करत आहे. अजून एक डिटेलिंग असं आहे की तार टाकताना तुम्ही स्प्रिंगवरती जास्त तार दिसून देऊ नका. स्प्रिंगवर तार दिसली तर ती थोडीशी वेगळी दिसेल. तर झिरो पॉईंट तीन एम एम ताराचं असं असतं की तार ही काही टाईमनंतर म्हणजे सहा ते सात महिन्यानंतर थोडीशी ब्लॅक होते, सो ती काय. तर सेकंड पार्ट कसा असणार आहे, तर आपण हे जे व्हाईट बीड्सचं सर्कल आहे त्या सर्कलमध्ये आपण गोल्डन बीड्स टाकलेले आहेत, त्याच्यानंतर क्रिस्टल टाकलेलं आहे. ते कसं करणार आहोत हे आपण सेकंड पार्टमध्ये नक्की बघणार आहोत. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि सेकंड पार्टसाठी आपण आता लवकरच अपलोड करणार आहोत. So thanks for watching my this video.